बाला नांदगावकर ही गळ्यातली ताईत माणसं आहेत राजसाहेबांच्या.
शबास.
त्याला ही kusti mahendra gaikwad बरोबर परत व्हावी. mahendra gaikwad वर्चस्व सिद्ध केलं होतं आणि धोकेबाज पैलवान ashish huddaनं ते आव्हान संपुष्टात आणलं होतं. mahendra gaikwad जगात कोण हात धरत नाही. जगातला नंबर दोनचा पैलवान आहे आणि भारतातला नंबर वन पैलवान होण्याची त्या मनगटात ताकद आहे. असा महेंद्र बाहुबली आणि ashish hudda दक्षिण भारत आणि उत्तर भारत असा मुकाबला मनसे केसरीचा सन्मान्य दिलीप बापू धोत्रे साहेबांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिली kusti स्पर्धा मनसे केसरीची कुठे ठेवली तर संत भूमी मंगळवेढा. दिलीप बापूंच्यासाठी सर्वांनी टाळ्या करा.
वाजवा टाळ्या सर्वजण, शबास आहे, टाळ्या वाजवा टाळ्या.
विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलेलं आहे, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन जो तरुण शोधतो तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो. तो तरुण म्हणजे दिलीप बापू धोत्रे, ज्यांनी औरंगाबादच्या ऐतिहासिक सभेचं आयोजन राजसाहेबांनी करावं ही संकल्पना या पंढरपूर मधनं गेली. अशा दिलीप बापूंच्या विनंतीला मान देऊन ठाकरे ठाकरे फॅमिलीचा उद्याचं पन्नास वर्षाचं नेतृत्व अमितजी ठाकरे साहेब इथं आलेले आहेत. त्यांचं संत भूमीमध्ये टाळ्या वाजून कौतुक करा की हो. दिलीप बापू धोत्रे सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला तरुण, एखाद्या मोठ्या माणसाच्या सानिध्यात गेल्यानंतर काय होऊ शकतं? जुनी एक म्हण आहे, परिसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं. राजसाहेबांच्या जीवनामध्ये, त्यांच्या जडणघडणीमध्ये, सुखदुःखामध्ये जी माणसं आहेत त्यातले दिलीप बापू धोत्रे आहेत. महेंद्र बाहुबलीने कब्जा घेतला आणि घुटना ठेवलेला
बोला की अमित साहेब, अमित साहेब जरा बोला, माईक द्या साहेबांना, माईक द्या.
हत्तीचा कुस्तीकड प्रेक्षकांच्या नजर आहेत.
बोलू द्या जरा.
दिलीप बापू धोत्रे यांच्यासारख्या उमद्या तरुणाच्या जीवनावरती ढोबळे सरांनी काही लेखणी दिलेली आहे माझ्याकडं. राजसाहेब यांचे सुपुत्र आज बजरंग बलीच्या नाव नगरीमध्ये या भगवंताला आणि संताला भेटायला आलेले आहेत. दिलीप बापू धोत्रे मनसे नेते. हा हा okay okay.
बोला. okay Okay okay.
सावलीसारखा जिगरबाज स्वामीनिष्ठ दिलीप बापू धोत्रे, आपला नेता, पंढरपुरात येऊन दामाजीच्या मनातलं ओळखणारा नेता, राजसाहेबांच्या नजरेवर काम करणारा नेता, आमदार होण्याआधी कामाची निपटणारा करणारा नेता असा बहुजन चेहरा दिलीप बापू धोत्रे.
टाळ्या वाजवा, टाळ्या जरा. बहुजनांचा नेता, मनसे नेते.
हजारो माननीय महाराष्ट्राचे नेते, या देशाचे नेते राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून हजारो मुलांना नोकऱ्या देण्याचं काम या दिलीप बापूंनी केलेलं आहे.
हो हो.
माझी बापूंना आणि ठाकरे साहेबांना विनंती.
हो,
गरीबाची पोर आमची पैलवान आहे ते.
खालचा ashish hudda कमी लेखू नका. थंड डोक्यानं प्रतिस्पर्ध्याचं ऑपरेशन करणारा पैलवान आहे.
मध्ये येते का कुस्तीला?
आणि वरचा बाहुबली तो जगाला आव्हान देणारा पैलवान आहे. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. हो,
तूफान में तारों का घर नहीं बनता, घोड़े से बिना मुकंदर नहीं बनता.
करा की टाळ्या.
इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता, एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता.
निर्माण केलं दिलीप बापू. उद्याच्या येणाऱ्या कालखंडामध्ये हेच पैलवान क्रांती मोठी करतील. तुमच्या जडणघडणीमध्ये अनेक पैलवान सोबत असतील. ए वरती कशाला आलाय?
ए चढू नका, वर चढू नका, वर चढू नका, स्टेज पडायला नाही.
ए इथं कशाला आलाय वरती तुम्ही? ए
ए वर चढू नका, स्टेज पडायला नाही. ए उतरा खाली, खाली उतरा, बाकी बाकीचे खाली उतरा, खाली उतरा बाकीचे.
ए ए कशाला आले वर? ए
ए उतरा खाली, खाली उतरा.
ए दादा धोत्रे, ए कशाला आले वरती?
ए उतर.
खाली उतरा, शांतता. धोत्रे सर आताच अजमेरची यात्रा करून आलेत आमचे बापू.
अहो दोन हजार मुस्लिम बांधवांना अजमेरला पाठवून
दोन हजार मुस्लिम बांधवाला अजमेरला नेऊन आणलं आणि कोरोना काळात रोज हजार माणसाला जेवण होतं.
उद्याच्या कालखंडामध्ये
रस्ते केले, मस्जिद केली. एक तरफ से दाढ़ी है, एक तरफ से शेंडी है, एक तरफ से लुंगी है, एक तरफ से धोती है, दोनों का धागा एक है.
हो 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 मशीन तापले आता. ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स त्याचा चेक वटणार.
हा बरोबर.
हा फक्त ऐका, गोंधळ जास्त नको.
मशीन
विनंती आहे.
हो
आपण आठ दिवसात नोकरी मोसम घेऊ. गुल्या वाजता काय काय काळजी करू नका. या ठिकाणच्या सगळ्याच पोरांना काम देऊ.
धन्यवाद. बापूंच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा एकदा. बापूंनी शब्द दिलाय.
अहो
बापू असं बोगस बोलत नसते. बापू दहा वर्षाला साड्या वाटतो. हे नेते आता इलेक्शन आल्यावर साड्या वाटते. बापू आमचे कायम साड्या वाटते. हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू असतोय, सगळे कार्यक्रम चालू असते. गोरगरिबाचा नेता आमचा बापू.
शबाश शबाश. हो mahendra gaikwad सहाशे पाच अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारचा त्याचा पट्टा. स्वर्गीय काकासाहेब गायकवाडाचा पुतण्या मंगळवेढ्याचा पैलवान विजय टाळे. बोलो बजरंगबली की बोलो बजरंगबली की.
तालुक्याला पहिली गटात.
टोटल ग्रुप यांच्यातर्फे.